आपण जेव्हा मार्केटमध्ये फिरतो तेव्हा आपल्याला खूप सारी दुकानं दिसतात मग कुठून काय घ्यावं हा प्रश्न निर्माण होतो म्हणूनच आपण आपल्या विश्वासातलं असलेलं श्रृंगार वस्तू भांडार या दुकानामध्ये आलो आहोत इथे मिळणारी प्रत्येक वस्तू ही विश्वसनीय असते इथे आपल्याला हलव्याचे दागिने हळदी कुंकूसाठी लागणारे वाण पाहायला मिळणार आहेत श्रृंगार वस्तू भंडार ठाणे आपलं स्वागत आहे माझ्याकडे संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने लेडीज साठी विविध प्रकारचे उपलब्ध आहेत हे त्यातले मिनी सेट आहेत म्हणजे मोजक्याच वस्तू पाच वस्तूचा हा सेट आहे त्याच्यामध्ये पण आपल्याकडे विविध क्वालिटी आहेत दोन क्वालिटी आहेत हा हाती हलवा आहे हा रेग्युलर हलवा आहे दोघांमध्ये काय फरक असतो थोडासा साईजचा सा फरक येतो लुकवाईज हे जास्त बेटर असतात अच्छा आणि ह्याची किंमत काय याची साधारण तीनशे रुपये किंमत आहे आणि ह्याची ब्ल्यू वाल्याची हे दोनशे रुपयाला आहे अच्छा हे दोनशे रुपयाला आहे आणि हे आपल्याकडे तीनशे रुपयाला मिळतं हो आणि नंतर नेक्स्ट आहे त्याच्यानंतर मग असे सेट आहे त्याच्यात थोड्या वस्तू जास्त आहेत अच्छा बिंदी आहे आत तीन लाईनचा हार आहे कानातले आहेत अंगठी आहे नथ आहे मंगळसूत्र आहेत जास्त आणि याची किंमत ह्याची पण तीनशे रुपये किंमत आहे ओके पण एवढा फरक का ते कमी आणि जास्त असून सुद्धा हां पण कारण हलव्यामध्ये फरक आहे ना म्हणून अच्छा म्हणून फरक आहे त्याच्यात खाऊ शकतो का आपण जे खायला जे वापरतात तोच हलवा आहे पण ऍक्च्युली कोणी खात नाही कारण याला गम लावलेला असतो ना हे सर्व चिटकवून चिटकवण्यासाठी अच्छा म्हणून ते खात नाही पण आहे खायचा हलवाच आहे जो आपण जो संक्रांतीला वापरतो तोच हलवा आहे पण खात नाही त्याच्यानंतर हा मिनी सेट आहे सुद्धा पॅच आहेत ओके त्याच्यामध्ये कलर में हो, हो, हो। कलर ऑप्शन्स आहेत दोन तीन कलर आहे त्याच्यामध्ये ओके आणि हा पण सेम आहे लाल कलरचं हे आ, हार आहे ऍक्च्युली लेडीज जेंट्स हा कुणीही वापरू शकतं अच्छा हा दोघांसाठी हा कॉमन हार आहे असा त्याची किंमत काय हे साधारण दोनशे रुपयाला आहे ओके इकडे मला काहीतरी मोठं दिसतंय हे सुद्धा मिनीसेट आहे पॅकिंग मोठं आहे वस्तू साधारण एवढ्याच आहेत अच्छा आणि मग याची किंमत पण सेम आहे का साधारण तेवढीच आहे रेंज अच्छा बघा तुम्ही इकडे येऊ शकता तुम्हाला खूप व्हरायटी दिसते येथे आणि रेंज सुद्धा थोडी तुमच्या बजेटमध्ये कमी रेंज मध्ये हे होलसेलचा रेट आहे यांचा आणि रिटेलमध्ये मिळते बरोबर ना दादा हो आणि ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल की मला म्हणजे त्यांना विक्रीसाठी हवं आहे त्यांच्यासाठी आपण सप्लाय करू शकतो आपलं तेवढं क्वांटिटी मध्ये काम आहे होलसेल रिटेल दोन्हीसाठी माझ्याकडे अवेलेबल आहेत खूप सुंदर हे खूप छान सेट वाटले आम्हाला बघून खूप मस्त आहे या आपल्याकडे आहे का, का याच मध्ये नाही ह्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी वाले पण आपल्याकडे दागिने आहेत ते सुद्धा मी यांना दाखवतो हे मिनी सेट आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे फुल सेट पण आहे ओके तर आता ते बघूया नक्की ओके तुम्ही बघू शकता आता हे जरा हायर रेंजवाले चांगल्या क्वालिटीचे हलव्याचे इकडे आपल्या समोर आलेले आहेत प्लास्टिकमुळे थोडं शाईन करत आहे पण आता दादा आपल्याला त्याच्याबद्दलही माहिती सांगतील हो हा पूर्ण सेट आहे ही स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे हे साधारण साडेतीनशे रुपयाला आहे सर्व वस्तू तुम्हाला एवढ्या किमतीमध्ये येते खूप छान आणि हे सेमच हलवेच आहेत ना हलवे हो हो सेम हलवा ओके आणि याची किंमत साडेतीनशे साडेतीनशे रुपये त्याच्यानंतर मग हा आहे मोगऱ्याच्या कळीमध्ये आहे आज साडेचारशे रुपयाला आहे हां अच्छा जे मोगऱ्याच्या जी कळी असते त्या टाइप मध्ये बघा मोगऱ्याचा लुक सुद्धा आहे तुम्हाला आणि ह्याच्यात रेड कलर ह्याच्यात हो, कलर पण असतील हो, ना आपल्याकडे हो कलर सुद्धा अवेलेबल आहेत कुठले कुठले सांगू शकतात रेड आणि पिंक दोनच कलर अच्छा रेड आणि पिंक पिंक तर नेक्स्ट येऊया आपण हे दोन्ही सेमच आहेत कलर फक्त वेगळी हा नाही ही वेगळी रेंज हे पाचशे रुपयाला आहे आणि हा आहे सहाशे रुपयाला आहे सेट हे बघा हे पाचशे रुपयाला आहे एवढ्या सगळ्या वस्तू हा सुद्धा सेट आहे पूर्ण सेट आहे ऐवजी याला हाताचा पंजा दिलेला आहे आणि त्याला खाली लटकन दिलेले आहे हो। प्रेसची नथ आहे त्याच्यामध्ये आणि सर्व वस्तू आहेत बिंदी आहे मेखला आहे मोठा हार आहे मंगळसूत्र आहे म्हणजे सगळ्यात वस्तू याच्यामध्ये ऍड हो, झालेलं आहे फुल सेट आहे फुल सेट आणि हो, याची हो, किंमत फक्त पाचशे रुपये फक्त पाचशे रुपये छान हो, आहे आणि हे तुम्ही हा सेट बघू शकता याच्यामध्ये एक छोटा चोकर दिलेला आहे त्याच्यानंतर एक मोठा हार सुद्धा दिलेला आहे हा मेकला आहे नथ आहे अंगठी आहे आणि बांगड्या आहेत त्या बांगड्यांना तुम्ही बघू शकता एक झुमवर पॅटर्न दिलेला आहे लटकन दिलेले आहेत अतिशय सुंदर दिसतात या बांगड्या घातल्यावर आणि त्याचबरोबर इथे वैशिष्ट्य म्हणजे जे, जे कानातले आहेत त्या कानातले वेल देखील दिलेले आहेत की आता ले जे वेल घालून फोटो काढायला जे फोटोशूट साठी आवडते त्यासाठी वेल देखील दिलेले आहेत आणि बिंदी सुद्धा दिलेली आहे त्याचप्रमाणे इथे असं ऑर्चिडच्या फुलांचं डेकोरेशन त्याच्यावर ऍड केलेलं आहे आणि या फुलांमध्ये तुम्हाला दोन तीन कलर सुद्धा उपलब्ध होणार आहेत आणि खूप छान आहे खूप छान आहे सेट तुम्हाला सहाशे रुपयाला येणार आहे सहाशे रुपयाला येणार आहे आणि हे व्यापारी जे म्हणाले होते त्याला तुम्ही होलसेल मध्ये घेतल्यावर वेगळ्या रेट असेल होलसेल रिटेल दोन्ही आपले काउंटर आहेत जे इच्छुक असतील व्यापारासाठी त्यांना सुद्धा आम्ही हे सप्लाय करतो इवन जे रिटेल काउंटर साठी कोणाला जर असेल किंवा बाहेर हवं असेल तर त्यांना सुद्धा आम्ही कुरिअर करतो कुरियर सेवा देखील उपलब्ध केलेली आहे थँक्यू तर आता हे पुढचे अजून वर्जन आहेत का आपले हो आता नवीन वस्तू ताईने आपल्या समोर आणलेली आहे खूप सुंदर असा सेट आहे आता याच्याबद्दल माहिती विचारूया याच्याबद्दल काय सांगाल इथे तुम्ही बघू शकता हे टोटली हाती हलव्याचं काम दिलेलं आहे आणि इथे दाण्याचा पण आकार बघू शकता एकदम नाजूक काम दिलेलं आहे याच्यात तुम्ही बघू शकता शाही आर आहे चोकर आहे हा मेखला दिलेला आहे दोन बाजूबंद आहेत बिंदी आहे अंगठी आहे इथे कानातले आहेत नथ आहे आणि या बांगड्या आहेत आणि या बांगड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे यात लटकन पण लावलेले आहेत परत डबल लाईनची ही बांगडी दिलेली आहे आणि ऍडजस्टेबल बांगडी आहे ही कोणी लेडीज जास्त हेल्दी वगैरे असेल तर त्यांच्यासाठी दोनाची साईज वगैरे सुद्धा ही ऍडजस्ट होईल की हे ऍडजस्टेबल बांगडी आहे त्याच्यासाठी हा सेट जास्त प्रेफरेबल आहे आणि दिसायला पण अतिशय सुंदर हा सेट आहे आपल्या गौराईला हा सेट आपण इथे घातलेला आहे तुम्ही बघू शकता आणि हो, आणि हा जो सेट आहे इथे तुम्हाला हा स्टोन वर्क मध्ये हा सेट दिलेला आहे पॅच वर्क मध्ये दिलेला आहे सेम सेट तुम्हाला इथे फुलांच्या डेकोरेशन मध्ये पण दिलेला आहे इथे तुम्ही बघू शकता Hmm. वस्तू सगळ्या तुम्हाला सेम येणार आहे फक्त फुलांचं डेकोरेशन त्यावर येणार आहे खूपच छान आहे आणि याची रेंज काय आपल्याकडे याची रेंज तुम्हाला सोळाशे ला येणार आहे सोळाशे फुल सेट हा उपलब्ध होणार आहे okay. खूपच छान आहे या पुढे काय असेल असं मला वाटत नाही कारण हे एवढं सुंदर आहे तुमच्याकडे हा याच्या पुढे म्हणजे कसं आहे की लेडीज करून काही दागिने घ्यायचे असतील किंवा थोडे दागिने घालायचे असतील एवढे सेट घालायचे नसतील तर काही लोक फक्त शॉर्ट दागिन्यांमध्ये काही जे प्रकार आहेत ते घेतात जसं तुम्ही इथे बघू शकता हा चोकर आहे म्हणजे ही चिंचपेटी आहे थोडक्यात अच्छा आवडीनुसार हे दागिने तुम्हाला घेऊ शकतात हे सुद्धा ओवलेलेच दागिने आहेत त्याच्यानंतर ही बिंदी आहे ते बघू शकता नाजूक बिंदी दिलेली आहे बरोबर म्हणजे सिंगल सेट सिंगल सेट सुद्धा आपल्या आवडीनुसार लेडीज इथे खरेदी करू शकतात बांगड्या आहेत इथे गोल्डन आहेत प्लेन आहेत हा पर्याय खूप आवडला मला कोणाला हो? जे ते सुद्धा आपण घेऊ शकतो हो सिंगल म्हणजे सगळं घ्यायची अशी जबरदस्ती नाही आहे हा चांगला पर्याय तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा नंतर हा हार बघू शकता तुम्ही जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण हा परिधान करू शकतात खूप छान आहे हा प्रकार मला आवडला म्हणजे कोणाला मला हे आवडलं नाही ते आवडलं नाही असं नाही तुम्हाला जे पाहिजे पाहिजे ते जी ते तुम्ही घेऊ शकता तुम्ही मंगळसूत्रांमध्ये पण दोन प्रकार आहेत तिथे बघू शकता सिंगल लाईन डबल लाईन खूप छान आहे आणि सिंगल लाईन ना हो ते सुद्धा ओवलेलेच आहेत त्यानंतर हे झुमके आहेत कानवेल आहेत त्याच्या सोबत प्रेस ची तर याची किंमत आम्हाला एक एक करून सांगाल का सगळ्याची हो सांगते ना झुमक्यांमध्ये दोन प्रकार आहेत नुसते झुमके पाहिजे असतील लटकन मधले तर लॉंग मधले सुद्धा हे झुमके आहेत त्याचप्रमाणे हा कंबरपट्टा आहे कंबरपट्ट्यांमध्ये तीन व्हरायटी आपल्याकडे आहे बघू शकता तीन सरीमध्ये हा कंबरपट्टा तुम्हाला दिलेला आहे मेकला म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता oh, हे पॅचवर्क मध्ये आहे इथे बघू शकता हे फुलांचं डेकोरेशन याला केलेलं आहे mm -hmm. आणि हे दोन लाईन मध्ये दिलेलं ला आहे बरोबर फुलांमध्ये ह्याच्यात पण कलर असतात का नाही रेड कलरच आहे त्यात फक्त रेड कलर असतात याची किंमत सांगा ना साधारण तीनशे रुपयापासून याची किंमत चालू आहे पुढे किती पर्यंत पर्यंत आहे तीनशे साडेतीनशे तीनशे चारशे तीन रेंज आहेत आपल्याकडे आणि या बँगल्स आता तुम्ही ठेवल्या बँगल्स या नव्वद रुपयाला आहेत जोडी ना हो जोडी अच्छा दोन्ही नव्वद रुपयाचे आहेत या एकशे वीस ला गोल्डन ज्या आहेत त्या एकशे वीस ला आहेत या नव्वद ला या नव्वद ला आहेत आणि ह्या गोल्डन ज्या आहेत त्या एकशे वीस ला आहेत हो बघू शकता इथे असा हा चोकर घालणार आहे अत्यंत सुंदर दिसतो हा चोकर आणि हो हा तुम्हाला दोनशे रुपयाला येणार आहे हे मंगळसूत्र तुम्हाला शंभर रुपयाला येणार आहे सिंगल लाईन मध्ये हे दोनशे ला येणार आहे याचं पेंडंट पण बघू शकता खूप सुंदर आहे पेंडंट खूप छान आहे हा शाही हार आहे तीन लाईन मध्ये जो जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण घालणार आहेत हा दोनशे ला येणार आहे तीन लाइनचा हार हे झुमके आणि कानवेल तुम्हाला शंभर रुपयाला येणार आहेत व्हेरी गुड खूप छान बिंदी बिंदी ऐंशी रुपयाला येणार आहे याला सुद्धा स्टोन लावलेला आहे छोटासा नाजूक असा खूपच छान दिसतो मुळे छान आहे हो। पूर्ण तुम्ही रेड असं रेड स्टोन वरचे दागिने असे बनवू शकता की जसं चोकर रेड मध्ये आहे बिंदी आहे तुमचा मेखला सुद्धा रेड स्टोन मध्ये दिलेला आहे बरोबर हे सगळं मॅचिंग सेट तुमचा होईल बनवू शकता आता या सेट बद्दल जरा सांगाल का इकडे तुम्ही बघू शकता हा राधा सेट घातलेला आहे या मुलीला इथे हेअरबँड चा इथे डेकोरेशन केलेलं आहे कोणाला बिंदी दिलेली आहे कोणाला मुकुट आहे कोणाला हेअरबँड आहे नाजूकचा हार आहे कंबरपट्टा आहे दोन बाजूबंद आहे छोटेसे असे ब्रेसलेट दिलेले आहेत आणि विशेष म्हणजे पैंजण सुद्धा दिलेले आहे त्याच्यामध्ये पण दिलेले दिले आणि या राधा सेट मध्ये कमीत कमी सहा ते सात व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहेत त्याचप्रमाणे इथे तुम्ही बघू शकता हा बायकृष्ण सेट आहे याला देखील मुकुट आहे गळ्यातला दोन पदरी हार आहे बासरी आहे बाजूबंद आहे मनगटी आहे खूप सुंदर असं सजलं या श्रीकृष्णाला तुम्ही सुद्धा तुमच्या श्रीकृष्ण किंवा राधाला सजवायसाठी इकडनं दागिने नक्की घेऊन जाऊ शकता आणि इकडे पण तुम्ही बघू शकता आपली जी गौराई नटलेली आहे तिला स्पेशल असा आपण सेट हाती हलव्याचा सेट नाजूक सेट असा घातलेला आहे बांगडीचे लटकन पण तुम्ही बघू शकता बांगडीची साईज जी आहे ती ऍडजेस्टेबल आहे तीन पदरी शाहीर आहे चोकर आहे कानातले आहेत बिंदी आहे प्रेशी नत आहे हातात सुद्धा नाजूक अशी अंगठी तिने घातलेली आहे इथे बघू शकता बाजूबंद बांधलेले आहेत आणि खूप सुंदर असा हा सेट आपल्याला मिळणार आहे त्याचप्रमाणे जे आपण हे बोर नाण किंवा हळदी कुंकू समारंभ याचे जे पोस्टर इथे बघतोय ते आपल्याला सजावटीसाठी देखील उपलब्ध होणार आहेत साधारण हे पन्नास रुपये पीस पासून आपल्याला या दुकानात उपलब्ध होणार आहे पन्नास शंभर जसं तुम्ही पॅटर्न घ्याल त्यानुसार याची व्हरायटी आहे याच्यानंतर आपण बाळकृष्ण सेट राधा सेट दाखवते त्याचप्रमाणे इथे बघू शकता हे असे कापडी हत्ती आहेत आपल्याकडे की जे आपल्याला आता संक्रांतीच्या बोंडल्याला किंवा जावयाला वाण देताना जे हत्ती लागतात त्याचा याच्यासाठी वापर केला जातो की ज्याच्यावर तुम्ही साखरेचं पोतं ठेवून म्हणजे जावयाला वाण देऊ शकता त्याच्यासाठी हे हत्ती आहेत आणि त्या जे झुलेचे कलर तुम्हाला वेगवेगळे कलर याच्यावर मिळणार आहेत ते छोटे हत्ती पण त्यातले जाते हो त्याचप्रमाणे हे छोटे हत्ती देखील तुम्ही इथे बघू शकता हे देखील बोंडल्याला वापरू शकता तुम्ही किंवा अगरबत्ती स्टँड म्हणून पण वापरू शकता याच्यामध्ये एक छोटासा होल दिलेला आहे ते अगरबत्ती स्टँड म्हणून पण वापरले जाते किंवा वॉल हँगिंगसाठी हत्ती वापरले जातात भोंडल्यात वापरले जातात आणि आपलं जे गजांत लक्ष्मीचं मकर संक्रांतीमध्ये जे व्रत येतं त्यासाठी लेडीज लोक हे वाटण्यासाठी नक्कीच घेऊन जातात आणि हे चिनी मातीच्या हत्ती आहेत किंमत साधारण वीस रुपयापासून चालू आहे एक रुपये हा अडीचशे रुपयाला आहे आणि याच्यात तुम्हाला राणी कलर मोरपीसी हिरवा असे वेगवेगळे वे कलर येणार आहेत किती कलर आहेत टोटल चार कलर मध्ये हाती आणि अडीचशे जी किंमत आहे तुम्ही नक्की इकडे देऊन एकदा छान आहे आता शाळेचे जे बोंडले होतात त्याच्यासाठी देखील हे वापरले जातात अच्छा जा आता आपण बघणार आहोत राधाकृष्ण राधा आणि कृष्ण सेट बघायला आता आपण बाळकृष्ण सेट बघतोय अच्छा त्याच्यामध्ये तुम्ही बघताय हा ब्ल्यू कलरचा किरेट आहे चार प्रकारचे किरीटचे रंग तुम्हाला यात येणार आहेत गोल्डन आहे राणी कलर आहे रेड आहे आणि निळा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला मुकुट बासरी दोन बाजूबंद मनगटी आणि हार एवढ्या वस्तू येणार आहेत आणि ही स्टार्टिंग रेंज आपल्या दुकानावर असणार आहे फक्त शंभर रुपये अरे वा शंभर रुपये हा होलसेल रेट असणार आहे तुमच्यासाठी खूप धन्यवाद आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडासा स्पेशल मध्ये हा सेट बघताय कृष्णाचा सेट आहे की ज्याच्यामध्ये दोन सरीचा हार दिलेला आहे ओवलेला हार आहे आणि या किरीटला पण थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे स्टोनचं तुम्ही इथे बघू शकता मनगट्या सुद्धा ओवलेल्या आहेत की ज्याच्यात तुम्ही किंवा बघितल्या त्या कुठल्या वरच्या मनगट्या होत्या आणि या ओवलेल्या दाण्यामधल्या मनगट्या आहेत तुम्ही बघू शकता फरक बाजरीला सुद्धा डेकोरेट केलेला आहे अंगठी सुद्धा डेकोरेटिव्ह आहे आणि हे बाजूबंद देखील आहेत हा अडीचशे रुपयाला तुम्हाला येणार आहे अडीचशे रुपये त्याचप्रमाणे तुम्ही इथे हा कार्डबोर्ड पॅकिंगवरचा हा सेट बघू शकता की ज्याच्यामध्ये हार आहे मुकुट आहे बाजूबंद आहे मनगटी आहे आणि बासरी आहे हा सेट तुम्हाला एकशे ला येणार आहे हो यातसुद्धा कॅरीटचे रंग तुम्हाला येतील त्यानंतर आपण इथे बघूया आता हा असा गोंड्याचा सेट आहे इथे बघू शकता याला गोंडे लावलेले आहेत नाजूक आणि या सेटचं वैशिष्ट्य म्हणजे असं की आपल्या नवजात जे बालक आहेत नवजात जे बाळ आहे ते सुद्धा हे परिधान करू शकतील की त्यांना हे टोचणार नाहीये की याच्यामध्ये थोडस वर्क असल्यामुळे कदाचित त्यांना ते थोडं त्रासदायक होऊ शकतं पण हे खूप असं त्यांना म्हणजे प्रेफर करायला सॉफ्ट आहे हे बघा इथे पण तुम्ही बघू शकता हारामध्ये पण एकदम सॉफ्ट हार असा बनवलेला आहे स्पेशल आपण बनवून घेतलेला आहे हा एकदम काही नाही इथे बघू शकता तुम्ही राधा आणि कृष्णा या दोघांसाठी हा सेट चालणार आहे कारण याच्यात कंबरपट्टा पण दिलेला रा आहे राधाला कंबरपट्टा जो आपण लावतो तो कंबरपट्टा पण आहे यात नंतर नेकलेस आहे बाजूबंद आहे मनगटी आहे आणि बासरी आहे दोनशे रुपयाला हा सेट तुम्हाला येणार आहे इथे देखील हा कृष्ण सेट आहे सर्व वस्तू आहेत प्रत्येकाचे नेकलेसचे पॅटर्न तुम्हाला वेगवेगळे सर्व नेकलेस, वेग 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 ने, ने नेकलेस कलर्स मिळणार हो ऑप्शन हा दोडशे रुपयाला याचा नेकलेस लॉंग मध्ये दिलेला आहे तुम्हाला आणि याचं थोडं वर्क जरा जास्त आहे कि या शंभर रुपया बरोबर तुम्ही जे कम्पेअर कराल ना जास्त वर्क आहे याचा हार जरा शॉर्ट आहे आणि याचा हार जरा लॉंग दिलेला आहे की थोडी मोठी मुलं पण घालू आपण राधा सेट बघणार आहोत राधा सेट आता या राधाचा सेट जो आहे ना त्याबद्दलची माहिती आपण ताईंकडनं जाणून घेऊया याबद्दल सुद्धा माहिती सांगा इकडे तुम्ही बघू शकता हा राधाचा सेट आहे ज्यात मुकुट हार कंबरपट्टा बाजूबंद मनगटी असा हा पूर्ण सेट दिलेला आहे आणि हा दोनशे रुपयाला तुम्हाला उपलब्ध होणार आहे अरे वा, हो त्याचा कंबरपट्टा पण मोठा दिलेला आहे की थोडी मोठी मुलगी सुद्धा हे घालू घालू शकेल नॉर्मल नेक्स्ट काय आपला याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हेअरबँडचा हा सेट दिलेला आहे की हेअरबँडवर वर तुम्हाला हे ते लावलेले दिसतात मनगटी आहे बाजूबंद आहेत दोन लाईनचा हार दिलेला आहे त्याचप्रमाणे कोणाला पायात पैजण घालायचे असतील तर ते सुद्धा घालू शकता कंबरपट्टा आहे आणि विशेष म्हणजे इथे आपली परीची छडी पण दिलेली आहे जादूची छडी पण दिली आहे स्टारची खूप छान आहे आणि मेन काय मुलींना पिंक कलर खूप मध्ये केलेलं आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला हा सुद्धा एक राधा सेट आहे

छान असं डेकोरेट केलेला आहे हेअरबँड हो ना त्यानंतर ही स्टारची छडी पण दिलेली आहे नेकलेस सुद्धा खूप छान आहे बाजूबंद आहेत कंबरपट्टा आहे मनगटी आहे खूप छान हा 300 ला येणार आहे तीनशे रुपयाला एवढा सगळा परीचा सेट आपल्याला मिळणार हो ह्या मोठ्या मुलींना पण तुम्ही वापरू शकता त्याचे दागिने ज्या हिशोबाने बनवलेल्या आहेत म्हणजे ऍडजस्टेबल आहे हार पण तुम्ही बघू शकता कंबरपट्टा पण ब्रॉड आहे त्याचबरोबर हे पण लहान मुलींचे सेट दिलेले आहेत यात थोड्या वस्तू कमी दिलेल्या आहेत नेकलेस बाजूबंद आणि हेअर की किट छोटी बाळ असेल तर ते लोक कंबरपट्टा नाही लावू शकत त्याच्यासाठी यात कंबरपट्टा नाहीये दोनशे रुपयाला आहे दोनशे रुपयाची किंमत कमी होते थोडी बरोबर हा एक सेट आहे सरीवाला सेट यात सुद्धा कमरपट्टा हार बाजूबन मुकुट हे सर्व दिलं आहे आणि हा दोनशे ऐंशी ला तुम्हाला येणार आहे खूपच छान आहे खूप चांगल्या रेंज आहे तिकडे तुम्ही बघू शकता काहीने आपल्याला जवळजवळ सगळ्याच रेंजमध्ये हे दाखवलेलं आहे तुम्हाला कुठला सेट आवडतो ते फक्त तुम्ही इकडे या आपला ब्लॉग दाखवून जरी आलात तरी सुद्धा चालेल तुम्ही लक्षात ठेवा स्क्रीनशॉट काढा ताईंकडे पोहोचा सेट आपल्याला जो आवडतो तो, तो लवकरात लवकर घ्या त्यांचा स्टॉक संपायच्या सर असा होत नाही असं होलसेलर असल्यामुळे मागणी वाढल्यानंतर ताईंच्या यात काय राहणार नाही आपण हलव्याच्या दागिन्यांमध्ये लेडीजसाठी लहान मुलांसाठी मुलींसाठी सर्व बघितले तर जावयासाठी म्हणजे जेंट्ससाठी पण काही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये हार आहे हारामध्ये सुद्धा माझ्याकडे एक तीन ते ती चार प्रकारचे क्वालिटीज अवेलेबल आहेत हा हे बारीक मन्यामध्ये आहे थोडा मोठ्या मन्यामध्ये आहे आणि हे पुठ्ठ्या पॅकिंगमध्ये आहे हे सुद्धा जेंट्ससाठी वापरू शकतात ओके हो जावयाला सुद्धा आपण हे करतो का आता हो संक्रांतीला हो जावयासाठी सुद्धा नारळ आणि हार या दोन गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत नारळ खरंच खूप छान आहे बघून मी एकदम हे झालो सरप्राईज झालो हो। जावळ्यासाठी हा नारळ आहे बघा हलव्याचा संपूर्ण सजवलेला आणि हे दोन हार आहेत मोठे या हारमध्ये सुद्धा इकडे व्हरायटी मिळतील तुम्हाला आलात तर जावळ्यासाठीचे हे हार आहेत या हाराच्या नारळाची काही किंमत सांगू शकता का हो नारळाची किंमत आहे शंभर रुपये शंभर रुपयाला एक नारळ ते हार घेणार दीडशे आहे दीडशे आहे अडीचशे आहे दोनशे आहे ओके हा दोनशे रुपयाला आहे जावयाचा हार ते दीडशे आणि अडीचशे अडीचशे अशी किंमत आहे बघा हे पिंकवाले ते दीडशे आणि हे अडीचशे असं याची किंमत आहे तुम्ही नक्की इकडे या आता आपण लहान मुलांचे दागिने बघितले सर्व लेडीज सेटीचे बघितले जावयाचे पण बघितले हे सर्व दागिने आपल्याकडे साठी सुद्धा कुरिअर सेवासुद्धा उपलब्ध आहे ऑल ओव्हर महाराष्ट्र इंडिया शिपिंग आपण करतो तर त्याचे जे चार्जेस असतात फक्त शिपिंगचे ते एक्स्ट्रा होतील पण आपण डिलेवरी इकडनं देऊ शकतो ओके आणि मिनिमम रेंज सांगाल की कमीत कमी किती लहान मुलांच्या दागिन्यांमध्ये मिनिमम रेंज शंभर रुपये आहे आणि लेडीज सेटच्या याच्यामध्ये कमीत कमी रेंज दोनशे रुपयापासून चालू आहे आणि किती रुपयापर्यंत दोनशे रुपये ते सोळाशे रुपयापर्यंत लास्ट आहे लेडीज हो लहान मुलांसाठी लहान मुलांचे शंभर रुपये ते तीनशे रुपयापर्यंत आहे